नमस्कार मित्रांनो, NB Marathi न्यूजमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मी आता उभा आहे लातूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी. मागील 15 वर्षांपासूनचा हा संघर्ष पार्क करत आहे. नेमकं या पार्कचं सुशोभीकरण करण्यासाठी स्थानिकच्या प्रस्थापित असलेल्या आमदारांना, त्यांच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना, नगरसेवकांना नेमकं कोणती अडचण येत आहे हे अद्यापही कुणालाच कळलेलं नाही. इतर पार्क तयार होतात, त्यांची निर्मिती होते आणि त्यांचं सुशोभीकरण होतं, केलं जातं आणि तिथं मोठमोठ्या स्वरूपांमध्ये लोकांना येण्या जाण्यासाठी, लहान मुलांना खेळण्यासाठी प्रत्येक गोष्टी सुविधा उपलब्ध होतात. परंतु हे एकमेव असं पार्क आहे लातूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं पार्क. इथे आत्तापर्यंत विकास तर काही झालेला नाही, याचं सुशोभीकरण झालेलं नाही. मात्र या सुशोभीकरणाच्या नावाखाली मात्र हे पार्क पूर्णतः कचरामय पार्क झालेलं आहे. लातूरकर वारंवार प्रश्न करत आहेत आणि त्या प्रश्नाचं उत्तर कोणाकडेच नाही. स्थापित आमदारांचंही नाही, प्रस्थापितांचंही नाही, जे माजी नगरसेवक होऊन गेले होते त्यांचंही नाही. काही कार्यकाळापूर्वी 2.5 वर्षाची सत्ता आली होती भाजपाची, तेव्हा भाजपाच्या लोकांनी इथं कुदळ मारली, टिकाव खंदला, नारळ फोडलं, उद्घाटन केलं, परत ते काम रखडलं. त्याच्यानंतर अगोदर त्याच्यानंतरही काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांनी म्हटलं की आम्ही याचा विकास करणार आहेत, सुशोभीकरण करणार आहेत, याच्यावरती आम्ही बजेट तरतूद केलेला आहे, आर्थिक निधी उपलब्ध झालेला आहे. पण तो आर्थिक निधी आणखीन अद्याप कुठं खर्च झाला, कुठे गेला, कुणालाही काही माहिती नाही. स्थानिकचे आमदार आता सध्या विधानसभेची रणधुमाळी सुरू असल्या कारणास्तव ते म्हणत आहेत की मी शहरासाठी इतके लाख, इतके हजार, इतके करोड, जी आकडेवारी कधी ऐकली नाही अशी आकडेवारी ते समोर आणत आहेत. तर मग स्थानिकच्या या आमदाराला, त्यांच्या हाताखाली कार्य करणाऱ्या कार्यकर्ते, पदाधिकारी, शहर अध्यक्ष, नगरसेवक जे कोणी जवळचे असतील त्यांनी या गोष्टींची त्यांना पूर्वकल्पना कधी आतापर्यंत एकदा तरी दिली आहे का? हा सर्वात मोठा प्रश्न आहे. त्याच्याच नंतर तुम्ही या गोष्टीकडे कानाडोळा नेमकं का करतायत? कारण या पार्कचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क आहे म्हणून आपण जाणीवपूर्वक याला दुजोरा देतायत की काय, अशी ही एक जनसामान्य व्यक्तींची भावना आणि मानसिकता निर्माण होत आहे. या गोष्टीकडे मागील 10 वर्षांपासून मी स्वतः NB Marathi न्यूजच्या माध्यमातून पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कला अद्यापही न्याय मिळालेला नाही, याचं सुशोभीकरण झालेलं नाही किंवा याला कुठलीही आर्थिक तरतूद अद्यापही मिळालेली आमच्यासमोर माहिती आलेली नाही.
तर आता आगामी काळामध्ये येणाऱ्या 5 वर्षाच्या नंतर कोणता आमदार निवडून येईल माहीत नाही, परंतु आल्याच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कचं सुशोभीकरण करणार का, हाच लातूरकरांना पडलेला प्रश्न.